आणि nitin raut.
अध्यक्ष महोदय, मी धन्यवाद देऊ इच्छेन असलम शेख यांना आणि त्यांचे ज्यांनी प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला त्यांना. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वारसदार दिवंगत भैयासाहेब आंबेडकर यांच्या नावे असलेली जमीन ही काही भूमाफियांनी त्या ठिकाणी बळकावली होती आणि त्यासंबंधी हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला. सन्माननीय मंत्री महोदयांनी अत्यंत विस्तृत उत्तर या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे अध्यक्ष महोदय. परंतु मला एक समजत नाही अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये ही जी इमारत अनधिकृतपणे त्या ठिकाणी बांधण्यात आली ती आपोआपच बांधण्यात आलेली नाही. त्या ठिकाणी महानगरपालिका पूर्णपणे गुंतलेली होती, त्या ठिकाणचे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी गुंतलेले होते आणि सगळ्यांच्या संगनमतानं त्या ठिकाणी ती इमारत बांधली गेली. या ठिकाणी मंत्री महोदय म्हणाले की माझ्या स्कोपमध्ये नाही आहे. किमान या ठिकाणी आपल्या स्कोपमध्ये जे आहे ते आपण केलं, या ठिकाणी ती जागा खाली करून दिली, त्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक या ठिकाणी आभारी आहोत. परंतु मला एक सांगा की जे संबंधित अधिकारी आहेत ज्यांनी ते होऊ दिलं, ते घडू दिलं आणि जो भूमाफिया ज्यांनी त्यावर ताबा घेतला या दोघांवर कारवाई संबंधी काही सांगण्यात आलेलं नाही. ती कारवाई आपण करणार का? मला आठवतं दिवंगत विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांनी एक GR काढलेला होता आणि GR काढून या ठिकाणी सांगितलं होतं की अशा प्रकारचं अनधिकृत असेल त्याच्यावर सिनियर PI त्या ठिकाणचा आणि असिस्टंट कमिशनर BMC यांना तात्काळ त्या ठिकाणी निलंबित करण्यात शकतं. तर त्या GRच्या अनुषंगानं आपण तात्काळ ही कारवाई करणार का? नंबर 1. नंबर 2, या संबंधाने स्कोपच्या बाहेर थोडासा एक प्रश्न असा आहे की अनेक जमिनी या ठिकाणी सागर आमचे सहकारी यांनी या ठिकाणी विचारलं की इतर जमिनींबद्दल काय, तर नागपूरमध्ये सुद्धा माझ्या मतदारसंघात आपल्या मालकीची, सरकारच्या मालकीची जमिनी आहेत आणि त्याला अनधिकृतपणे लोक ताबा घेऊन बसलेले आहेत. काही सरकारी योजना सुद्धा त्या ठिकाणी आणता येत नाही. तर तुम्ही नागपूर कलेक्टरला आदेश करून आणि पोलीस कमिशनरला त्या ठिकाणी सूचना देऊन तात्काळ त्या जमिनी खाली करून सरकारच्या ताब्यात घेणार आहेत का? असे
राऊत साहेब, आपला थोडा समज वेगळा झाला. मी असं नाही म्हटलं स्कोपमध्ये नाही, म्हणजे आता गृह विभागातर्फे कारवाई करावी लागेल त्या बिल्डरवर. आणि इतकं मोठं त्या ठिकाणी धाडस केलं की महामानव डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवाराची जमीन हडप करण्याचा प्रयत्न केला, तो जेलमध्ये गेलाच पाहिजे आणि जे अधिकारी आहे ज्यांनी होऊ दिलं त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. मला नगर विकास आणि गृहाला दोघांनाही या ठिकाणी नस्ती पाठवून त्यांच्यावर कारवाई करतो असं मी सांगितलं. दुसरं मी सांगितलं की हे जे आहे हे बांधकाम संगनमताने झाले आहेत, मोठे बिल्डर्स आहे, त्यामुळे याच्यावर कारवाई झाली पाहिजे, तेही आपण करणार आहोत. आणि आपण तर हा विचार नाही केला, कितीतरी लोक या ठिकाणी होते, म्हणजे 72 सदनिका होत्या, 8 व्यावसायिक मोठे संकुल होते, आपण तोडून टाकले आणि आता तोडले 20/5 आणि 13/6 जमीनदोस्त करून टाकले. ही एकच या ठिकाणी आपल्याला विनंती आहे की आपण याच्यामध्ये कोणाला सोडणार नाहीये. मी माननीय मुख्यमंत्र्यांकडून कारवाई करून सदनालाही सांगेल की गृह खात्याने काय कारवाई केली.